ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
एक जानेवारी दोन हजार तेवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस दरम्यान वर्षभरात कल्याण परिमंडळ तीनमध्ये घरफोडी, सोनसाखळी चोरून पळ काढणे, वाहने चोरणे, मोबाईल गहाळ होणे अशा अनेक तक्रारी कल्याण परिमंडळ तीनच्या हद्दीत असलेल्या रामनगर, विष्णुनगर, टिळकनगर, मानपाडा, बाजारपेठ, कोळसेवाडी, महात्मा फुले, खडकपाडा या पोलीस ठाण्यात दाखल झाल्या होत्या. या सर्व गुन्ह्याचा तपास करत सत्तावीस लाख ऐंशी हजाराची रोख रक्कम, एक कोटी पंधरा लाख किमतीचे सोन्या चांदीचे दागिने, एक कोटी चार लाख किमतीचे वाहन, त्रेचाळीस लाख छप्पन हजार किमतीचे मोबाईल तसेच पंचवीस हजार किमतींचा इतर मुद्देमालाचा पोलिसांनी छडा लावत ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्या हस्ते तक्रारदारांना सुपूर्द केला. यावेळी नागरिकांना नवीन वर्षाच्या सुरुवातीला आपल्या वस्तू तसेच रोख रक्कम परत मिळाल्याने त्यांनी पोलिसांचे आभार मानले.
तर एका झोनमध्ये तीन कोटी रुपयाचा मुद्देमाल हा वाटप झालेला आहे. त्याच्यामध्ये दागिने असतील किंवा गाड्या असतील किंवा अपहरणामधला मुद्देमाल असेल, कॅश अमाऊंट असेल. शेवटी असं असतं की एक दागिन्यांमध्ये म्हणा किंवा याच्यामध्ये एक आपली भावनिक गुंतवणूक मोठ्या प्रमाणामध्ये असते. घरामधले स्त्रीधन धनाचे दागिने असतात किंवा कष्टाने कमवलेला पैसा असतो, तो गेल्यानंतर तो परत मिळवून देणं याच्यामध्ये सारखं समाधान काही नाही. आणि मला अतिशय आनंद होतो आहे की हा अतिशय चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम आज आयुक्तालयामध्ये झालेला आहे. दुसरी गोष्ट, सेल्फ हेल्प डेस्कच्या बाबतीमध्ये अतिशय अभिनव कल्पना आहे की सहा सात किंवा यानंतरच्या काळामध्ये आपण त्या वाढवू देखील प्रकारच्या सेवा की ज्या केंद्र सरकारने पुरवलेल्या आहेत, राज्य सरकारने पुरवलेल्या आहेत, त्या पोलीस स्टेशन लेवलला आज सर्वांना उपलब्ध होणार आहेत. त्यामुळं हाच प्रकल्प एक महिनाभर आपण याचं मॉनिटरिंग करून त्यानंतर याच्यामध्ये काही सुधारणा करायची असेल तर ते पाहून पूर्ण आयुक्तालयामध्ये आपण लागू करणार आहोत.
यावेळी पोलीस उपायुक्त दत्तात्रय कराळे, अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग कल्याण, कल्याण परिमंडळ तीनचे पोलीस उपायुक्त सचिन गुंजाळ, कल्याणचे सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे, डोंबिवलीचे सहाय्यक पोलीस आयुक्त सुनील कुराडे यासोबत कल्याण परिमंडळ तीन मधील पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आणि कर्मचारी उपस्थित होते. प्रथमेश वाघमारे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.